<clears throat> चला पुरो, पहा लक्षात घ्या, याच्या अगोदर जे कोणी टेलिग्राम चॅनल आपले असतील त्याच्यामध्ये तुम्हाला पोलीस भरतीचा दोन हजार चोवीस सुधारित जी आर आणि यानुसार काय करायचंय प्रत्येक गोष्टी सांगितलेल्या आहेत, सिलेबस काय आहे, पुस्तकं कोणते आहेत, सर्व आपण त्याच्यात आहेत. पण अनेक पोरांचा प्रॉब्लेम असतो, सर लायसन कोणतं लागतंय, सर बँड्समनला सर्टिफिकेट कुठून घ्यायचं, तर या प्रत्येक गोष्टीचा तोडगा म्हणून व्हिडिओ सांगायलो. महाराष्ट्रातल्या बहुतांश भरपूर जिल्ह्यांनी आपल्या जिल्ह्यातल्या जागा डिक्लेअर केल्यात, कळलं का? सरकार कोणाचं येईल कोणाचं येणार ते काही हो, पण जर त्यांनी जाहिरात काढली तर ती जाहिरात येणाऱ्या कुठल्याही गव्हर्नमेंटला भरून काढावी लागत असते. आता आचारसंहिता होईल, या आचारसंहितेच्या नंतर नोव्हेंबरला महाराष्ट्रामध्ये सरकार स्थापन होईल आणि डिसेंबरला त्यांनी सांगितलं की आम्ही जागा भरू. आज अमरावतीच्या रिक्त जागा, जळगाव असेल, परभणी जिल्हा असेल, तर महाराष्ट्रातल्या मीरा भाईंदर असेल, तर प्रत्येक ठिकाणच्या जिल्ह्यामधल्या जागा आज त्यांनी डिक्लेअर केल्या. उद्या बापूसाहेबाची जयंती आहे, त्या जयंतीनिमित्त तुम्हाला शुभेच्छा. आणि ॲपवर काहीतरी वीस टक्के डिस्काउंट आहे, तर ते पहा. हे पोरं ठरवत असतात, एवढ्या काही आता बारीक सारीक गोष्टी माझ्या काय लक्षात राहीनात, ठीक नाही? पण मुख्य गोष्ट लक्षात घ्या, म्हणजे याच्यात तुम्हाला काही महत्वाच्या गोष्टीवर मला बोलायचंय. महाराष्ट्र पोलीस भरती परीक्षा संपूर्ण माहिती, याच्यातल्या प्रत्येक गोष्टीत आवाज बरोबर आहे का पहा, का हे व्हायलाय? पोरांच्या कमेंट पाहू द्या, डबल येथे म्हणाले पाहू द्या, पहा बरं एकदा डबल यायला का? नाही नाही नाही, एक रुपया चांदी का, देश हमारा गांधी का. हा उद्या झेंडा, संत्री गोळ्या, हा गांधी टोपी है ना, तांब्याची स्त्री, ते दिवस गेले आपले. आपण आपल्या जरासं कामाकडे बोलूया. हा बाब्या लक्ष द्या इकडं, महत्वाची गोष्ट आहे पोलीस भरती पात्रता, चालक, S R P F, bandsman, police शिपाई या पदासाठी कोणकोणत्या पात्रता आहेत, का आहे, याच्याबद्दल मला बोलायचे. याच्यानंतर तू हा क्लासच्या नंबरवर फोन लावून, सर हे जमतंय का, माझ्या अंगावर टॅटू हे जमतंय का, माझ्या मानावर मी तिचं नाव टाकलं होतं जमतंय का, तिच्या हातावर नाव टाकलं होतं, तिनं मोह पायावर टाकलं होतं, असे भगार अनेक प्रश्न तुझ्या डोक्यात पडतात. म्हणून त्याच्यासाठी एकदाच सांगतो की तू काय काय जमतंय, हे का नाही? हा त्यासाठी फक्त लाईव्ह आलो. आता पाय, पहिल्यांदा तुम्हाला एवढी गोष्ट माहिती आहे पोरांनो, काय गोष्ट माहिती आहे? ए बाब्या इकडे पहा, हा एक गोष्ट तुम्हाला माहिती आहे की बाबा आपल्याला पोलीस शिपाईमध्ये एक पोलीस शिपाई आहे, बरोबर आहे, त्याच्यानंतर याच्यामध्ये बँड्समन आहे, याच्यानंतर कारागृह आहे, रेल्वे आहे आणि एस आर पी एफ आहे. आता एवढे पद आपल्याला पोलीस पदामध्ये भरता येतात, म्हणजे एवढी भरती आपल्याला देता येते. पण याच्यामध्ये हाईटचा प्रॉब्लेम येतो, याच्यामध्ये प्रमाणपत्राचा प्रॉब्लेम येतो, याच्यामध्ये तुमच्याकडे असणाऱ्या सर्टिफिकेटचा प्रॉब्लेम येतो. तर पहिल्यांदा आपण पाहिलं वयाची अट काय. तुला पोलीस व्हायचंय तर शासनानं डिक्लेअर केलंय पोरांनी आंदोलन केलं होतं पुण्यामध्ये आणि त्यांना एकदा वयवाढीचा चान्स देणार आहे असं महाराष्ट्र राज्याच्या मुख्यमंत्री आणि गृहमंत्र्यांनी कबुली दिलेली आहे. म्हणून त्या म्हणजे दोन हजार तेवीसच्या डिसेंबर महिन्यामध्ये ज्या पोरांच्या वयाची पात्रता डिलीट झाली होती त्यांना एक संधी भेटणार आहे. म्हणजे एकोणीसशे एकोणनव्वद कळलं का, एकोणीसशे एकोणनव्वदच्या कालखंडामध्ये बसणारे पोरं यांना वयाची पात्रता मिळणार. तर मग खुल्या वर्गासाठी वय पात्रता आहे अठरा ते अठ्ठावीस. आता एखादा म्हणेल मी जस्ट बारावी झालो, मला अठरा वर्ष झाले, तू बारावी झाला <clears throat> किंवा बावन्न वर्षाचा झाला, मॅटर ते नाही. तुझ्याकड फॉर्म भरताना बारावीचं सनद पाहिजे. सर्वात महत्त्वाची गोष्ट, बारावीची काय पाहिजे, तुझ्याकडं सनद पाहिजे. त्याच्यानंतर तुझ्याकडं टी सी तर दहावीची असेल ना, झेरॉक्स काय होईना फॉर्म भरायला, तुझ्याकडं दहावीची सनद पाहिजे. तुझ्याकडं कास्ट व्हॅलिडिटी असावीच असं काही नमूद नाहीये. नोकरी लागल्यावरही तुला कास्ट व्हॅलिडिटी देता येते बबनराव. आता मुख्य गोष्ट लक्षात घे, कास्टमध्ये जो कॅन्डिडेट असेल त्याला अठरा ते तेहतीस वर्ष वयाची पात्रता आहे. हे झाली पहिली गोष्ट. एनी how candidate, कोणताही म्हणलो मी, कारागृह असेल, रेल्वे असेल, एस आर पी एफ असेल, पोलीस शिपाई असेल, बँड्समन असेल, या सर्वांसाठी वयाची पात्रता कॉमन, याच्यामध्ये कोणालाही सूट नाही. आता वयाची अट एस आर पी एफ भरती होण्यासाठी पण, हा एस आर पी एफ मध्ये वयाची पात्रता, हे पहा, हे पोलीस शिपाई होतं, आता एस आर पी एफ मध्ये काय आहे, ओपनचा कॅन्डिडेट असेल तर त्याला इथं एस आर पी एफला वय पात्रता पंचवीस, पंचवीस आहे का रे? नाही, त्या पोरांनाच वयवाढ भेटणार आहे ना फक्त. तर मग ही पात्रता काय पंचवीसच आहे का? <clears throat> आणि कास्टमध्ये जो असेल ते अठरा ते तीस, कास्टमध्ये जो असेल तो अठरा ते तीस. पहा लक्षात घ्या, खुल्या वर्गासाठी अठरा ते पंचवीस, कास्टमध्ये जो कॅन्डिडेट असेल अठरा ते तीस. आता पहा वयाची अट चालक ड्रायव्हर होणाऱ्या पोरांसाठी, मी प्रत्येकाच्या पात्रता सांगालो, डबल पुन्हा प्रश्न विचारायचा नाही. हा, तर तो एकोणीस ते अठ्ठावीस वर्षाचा पाहिजे ओपन प्रवर्गाचा, तो कास्टमध्ये असेल तर एकोणीस ते तेहतीस वर्ष वयाचा पाहिजे. यस. आता शिक्षण काय लागते, हा हे लक्षात घ्या. तुला पहिल्यांदा शिक्षण, तू बारावी परीक्षा पास पाहिजे. त्याला बारावीला इंग्रजीमध्ये एच एस सी म्हणतात, म्हणजे तुला कळालं नाही तर काय म्हणतात, एच एस सी, हा हायर सेकंडरी स्कूल सर्टिफिकेट, तुला कास्ट भेटल्यावर ना. हा समकक्ष बँडमन पथक दहावी उत्तीर्ण पाहिजे, ज्याला बँड्समनची परीक्षा द्यायची आहे, पोलीस व्हायचंय, तो दहावी पास पाहिजे. पण पा त्याला दोन सेंटीमीटर उंचीमध्ये पुन्हा सूट आहे, कळलं का? म्हणजे याला दोन सेंटीमीटर उंचीमध्ये पुन्हा सूट, कशाला, बँड्समनला. पण लक्षात घ्या, याला कुठल्याही संस्थेत आपण वाद्य वाजवता येतात असल्याचं प्रमाणपत्र त्याच्याकडे पाहिजे. कोणतंही एक वाद्य किमान त्याला वाजवता यायला हवं. म्युझिक, ओळखता यावं कशाला काय म्हणतात, हार्मोनियम कशाला म्हणतात, तबला कशाला म्हणतात, है ना, बांजा कशाला म्हणतात, खुळखुळे कशाला म्हणतात, छळांग छळांग कोणतं वाजते, हे तुला ओळखता यायला पाहिजे. ओके, ग्राउंड, वाद्यवाजने, पेपर आणि निवड. आता ओके, चला दोन सेंटीमीटर उंचीमध्ये तुला काय आहे इथं सूट आहे, तुझ्याकडे मात्र ते प्रमाणपत्र पाहिजे. कशाचं? तुला वाद्य वाजवता येतंय त्याचं प्रमाणपत्र. यस बाळा, उंची, मुलांची उंची पाहिजे एकशे पासष्ट सेंटीमीटर, मुलीची उंची पाहिजे एकशे पंचावन्न सेंटीमीटर. कशासाठी? जिल्हा पोलीस. कशासाठी? जिल्हा पोलीस आलं. हां, आता मात्र इकडे पहा, उंची एस आर पी एफसाठी असेल तर मुलाची इथं उंची वाढली तीन सेंटीमीटर, इथं उंची जास्त लागते एस आर पी एफला. जिल्हा पोलीसला मुलाची उंची एकशे पासष्ट, मुलीची उंची एकशे पंचावन्न. एस आर पी एफला मुलाची उंची एकशे अडुसष्ट, कळलं? आणि एस आर पी एफला मुली नसतात. होय, एस आर पी एफला मुली असतात का? नवीन गट होणार, ते होणार बिनार नंतरच्या नंतर. हा हा नागपूरचं काटोलचं आता होईल. यस, आता उंची ड्रायव्हर, मुलाची उंची एकशे पासष्ट, मुलीची उंची एकशे अठ्ठावन्न. इथं वांदे काय झाले की जिल्हा पोलीसपेक्षा इथं मुलीची उंची तीन सेंटीमीटरनं जास्त, एस आर पी एफला पोराची तीन सेंटीमीटर जास्त, तर चालकला मुलीची तीन सेंटीमीटरनं इथं हाईट जास्त लागते. आवर्जून लक्षात घ्या. सोबत तुझ्याकडे लायसन लागते, ते बी ऑटोचं नाही, स्कूटीचं नाही, हे ना. त्याच्यात स्कूटी तू ब्रेक दाबच ना, पायानं थांबवायली, पायानं, पपाची परी. हा चल द्या, डडडांग टटडांग. उंची बँडमन पथक, मुलांची उंची एकशे त्रेसष्ट. इथं तुम्हाला म्हणलं मी दोन सेंटीमीटरचा तुम्हाला इथं फायदा. पहा, जिल्हा पोलीसला हाईट एकशे पासष्ट, एस आर पी एफला एकशे अडुसष्ट, कळलं का? बँड्समनला एकशे त्रेसष्ट. आता मुलीला, मुलीला काय आहे, एस आर पी एफला नाही आहे, ते होईल तेव्हा पाहू. उंची ड्रायव्हर असेल तर एकशे पासष्ट, मुली असेल तर एकशे अठ्ठावन्न. इथं मुली तीन वाढल्या का नाही? हा, आता इथं उंची बँडमन बँड बँड्स पथकला काय सांगितलं मी, एकशे त्रेसष्ट. ओके, पहा आवश्यक कागदपत्र हे लय महत्वाचे आहे, हे याकडलं महत्वाचं आहे. आणि हे नसल्यामुळं तू हे काही काही कुटाणे होतात, म्हणून एकदाच लक्षात घेऊन पुन्हा वारंवार मला विचारू नको आणि तू पण बेजार होऊ नको. आणि ती ह्या अगोदर जे लागलं नाही जे तुला गोळा शिकवायले त्याला तर कधीच काही विचारायचं नाही, ते पहिल्या तानात असते, ते अच बी सांगते आणि तू या ए बीचा मिळून झेड करून टाकते, हे बी लक्षात घ्या, वाय झेड. हां पहा आता इकडे बघ, हां आता पहा याच्यामध्ये दहावी बारावीचं गुणपत्रक लागते.
ड्रायव्हर टेस्ट द्यावी लागते.
यस, महाराष्ट्र अधिवास प्रमाणपत्र डोमेसाईल हे तुझ्याकडं कंपल्सरी लागते. तुला हे कळत नाही तर तू कुठं जायचं, त्याला मराठीत, हा काही काही वांदे आहेत, काही मराठी शब्द कळत नाहीत, इंग्रजी कळतात, नॅशनॅलिटी कळते तुला, तर ते तुला लागते. हां आता पाय, इयत्ता दहावीचं गुणपत्रक प्रमाणपत्र, प्रमाणपत्र म्हणजे दहावीला तुला किती मार्क आहेत है ना, त्या मार्कवर असा कुठं स्टार आहे का, शिक्षकांनी खुश होऊन पाच मार्क तुला ग्रेस म्हणून दिलेत का आणि तू पास झालाय का, हेही असते. बारावीचं गुणपत्रक प्रमाणपत्र, प्रमाणपत्र म्हणजे काय, सनद, सनद आपल्या भाषेत काय म्हणायचं त्याला? सनद. हे दोन्ही लागतात. हा, नाही तू डायलॉग हाणतो. मग आता सर मी I T I केलता, सर मी एम सी व्ही सी केलं, ते मला काय तेवढे कुठाने माहीत नाहीत. हां सर माझ्याकडे कम्प्युटर झालेलंच नाही, काय करू? तर लागल्यावर कर, कळलं का? हां, आता पहा, पदवी असल्यास प्रथम वर्ष, द्वितीय वर्ष, तृतीय वर्ष गुणपत्रक हे दिलं तरी चालतंय, नाही दिलं तरी चालतंय, पण भविष्यात तुला ते कामा येते म्हणून ते तुला द्यायचं. हां पहा, पदव्युत्तर पदवी असल्यास प्रथम वर्ष, द्वितीय वर्ष, तृतीय वर्षाचं गुणपत्रक. मुक्त विद्यापीठाच्या पदवीचे प्रथम वर्ष, द्वितीय वर्ष, तृतीय वर्ष गुणपत्रक दे नको देऊ काही फरक पडत नाही, मात्र हे दोन लय महत्वाचे आहेत, कळलं? हा, आता पहा, डिप्लोमा असल्यास त्याचे गुणपत्रक. आता तू बारावी झाला आणि तुला कोणतरी म्हणलं की I T आयत गेल्यावर रपकन नोकरी लागते, मग तू I T I केला, कळलं का? तुला कोणीतरी म्हणलं बी सी ए कर, तू तिकडे गेला. कोणतरी म्हणलं डी एडच कर, कोणी म्हणलं बी एड कर, कोणी म्हणलं पॉलिटेक्निकल कर, त्याचा डिप्लोमा असला तर पुढं तू कुठंतरी काम पडतंय, पोलीस झाला आणि फटकन एखाद्या ऑफिसमधला फॅनच बंद पडला तर तो काम पडतंय का नाही? हां, तर डिप्लोमा असल्यास त्याचं गुणपत्रक. शाळा सोडल्याचा दाखला, लिव्हिंग सर्टिफिकेट, हां त्याला टी सी म्हणतो आपण, कळलं का? पण त्याला काय म्हणायचं? लिव्हिंग सर्टिफिकेट हे तुझ्याकडे पाहिजे. आता तू एखाद्या कॉलेजला कंटिन्यू शिकायला आहे आणि तू टी सी भेटणं, मग त्या बदल्यात तुझ्याकडे काय पाहिजे? बोनाफाईड प्रमाणपत्र. काय पाहिजे? बोनाफाईड. वय अधिवास प्रमाणपत्र, वय अधिवास प्रमाणपत्र आलं इथं पुन्हा, कळलं का? डोमासाईलमध्ये. हां, जातीचं प्रमाणपत्र, कारण तुला कास्टसाठी फॉर्म भरायचा असेल, तू एखाद्या प्रवर्गात येत असेल तर त्या जातीचं प्रमाणपत्र तुझ्याकडे पाहिजे, नाहीतर तू भांग प्यायलेला असतो, फॉर्म भरायला जातो, जागा ओपनला नसती है ना, जागा कास्टला असती, तू वेगळ्या कॅटेगरीमध्ये आणि झपकन त्या कॅटेगरीत फॉर्म भरतो आणि पुन्हा बोंबलत म्हणतो मला मेलच आला नाही. तर सुधरावं जरासं, चालू का आहे, सिरियस व्हावं. फॉर्म भरणारा पुन्हा ध्यानावर पाहिजे, त्याच्या बायकोसोबत भांडणं, त्याचा राग ती हवर, त्याच्यात तो पहिल्या फॉर्मचे पैसे न दिलेले है ना, मग याचं बी तो फॉर्म टाकायचा तर मुंबईला, त्यानं टाकला परभणीला, जागाच नव्हती आणि तू म्हणला मला हॉल तिकीटच आलं नाही. मागल्या वर्षी लय पोरांनी मला ताण दिला, सर याच्याबद्दल काय बोला, मी म्हणलं फॉर्म कुठं भरला होता, मला इथं. मग ते याच्यावर ते एकदा म्हणलं पाय एकदा चेक करून, मग इंटरनेटपाशी गेल्यावर कळलं यानं मुंबईला फॉर्म टाकलाच नव्हता, त्याचा फॉर्म रत्नागिरीला टाकला आणि हॉल तिकीट कुठलं पाहायला आहे मुंबईचं. म्हणजे पुढच्याला ताण देण्यासाठी उगा ताण घ्यायचा नाही. हां, पहा लक्षात घ्या. नॉन, हा हे लय कामाचं, आताच काय काय कुटाने करायचे काढून घे रे बाबा, जुने असतील नवी असतील तर डबल काढून घे, आताच जाहिरात येण्या अगोदर काढून घे, कळलं का? ह्यावर जो सांगवलं यानं लय लेकराचं नुकसान केलेलं आहे. जातीचं प्रमाणपत्र, त्याच्यानंतर नॉन क्रिमिनल पाहिजेच. हा, त्याच्यात कोणालाही हे कळालं पाहिजे. ओबीसी मध्ये येतो काढून घे, व्हीजे मध्ये येतो, काढून घे. हा, एस सी एस टी आहे का रे एन सी एल? नाही ना, मग तुम्ही विचारायचे बी नाही, काढायचे बी नाही. ओपनला एस सी बी सी मध्ये गेल्यावर आहे का नाही? यस. आता ई डब्ल्यू एसला, ऐ ई डब्ल्यू एसला हा नाही. मग आता हे लक्षात घे, म्हणजे ओबीसी व्हीजे प्रवर्गामध्ये येणाऱ्या कास्टला एन सी एल लागतंय, त्यांनी आताच काढून घ्यायचं. वेळ प्रसंगी लागो, कामाला येवो न येवो, आपलं काम आहे, आता काढून घे. ऐन टायमाला पुन्हा बेजार व्हायचं नाही. हा, आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकाचे प्रमाणपत्र, यालाच म्हणतो आपण ई डब्ल्यू एस. काय म्हणतो? E W S. आताच काढून ठेवायचं, पुन्हा म्हणायचं नाही माझ्याकडे मागल्या वर्षी होतं. अनेक लेकरांचा निकाल गेला. ओपन प्रवर्गाच्या पोरांना एस सी बी सीचं कास्ट काढायचं होतं, ज्याच्यावरून फॉर्म भरायचा होता, काहीला सर्टिफिकेट भेटलं नाही, त्या पोरांनी ओपनमध्ये फॉर्म भरण्याऐवजी ई डब्ल्यू एसमध्ये भरला. त्या पोरांना आणखीही शासनानं काय केलंय, असं घोळवत ठेवलंय, आणखी जॉईनिंग केलेली नाही आहे. चला, हे आता खुल्या प्रवर्गातील महिला उमे-, हा हा इथंही अनेक अकोला जिल्ह्यामध्ये लेकरं रडले. लाडकी बहीण योजना गव्हर्नमेंटनं लागू केली, मात्र त्या पोरींना भरती देता आली नाही. एका पोरीला चौतीस मार्क, तिच्या मागल्या तीस मार्क असणाऱ्या पोरीला, ग्राउंड असणाऱ्या पोरीला लेखी देता आली, पण तिला देता आली नाही. का? तर तुम्हीच गव्हर्नमेंटला वि-, विनंती करतो की नीट झक मार जा, ॲड काढल्यावर त्या ॲडमध्ये नीट टाक जा की तीस मै-, तुम्ही महिला तीस टक्के सर्टिफिकेट घेऊ इच्छिता का? एस बी म्हणता, एस म्हणल्यावर सर्टिफिकेट क्रमांक, तर तुम्हीच म्हणता चार मे दोन हजार तेवीसला तीस टक्के महिला सर्टिफिकेट बंद करण्यात आलेले, मेले ना आमचे लेकरं, तर ते या कॉलममध्ये टाकूच नका. हा, आणि आता आपला कार्यक्रम वेगळा आहे, पोरासाठी चोवीस तास रस्त्यावरच, मग तुम्ही मेले थाड, विधानसभा तुम्ही येवो का न येवो, पण विद्यार्थी ताकद लय डेंजर आहे सध्या. आता लेकराला कायदा कळायला, कानून कळायला, सर्व कळाले, म्हणून कोणाच्या बापाची मक्तेदारी नाही. आता विषयच नाहीये भिना, त्याच्यानंतर तुमची दादागिरी कोणाची चालणार नाहीये. माग अनेक लेकरांचं नुकसान झालं. भूकंपग्रस्त, प्रकल्पग्रस्त, हा या प्रकल्पग्रस्तामध्ये एक गोष्ट लक्षात घ्या. जर तू हे एका पोरानं प्रश्न विचारला की सर माझ्या आईच्या आणि वडिलांच्या, म्हणजे कोणाच्या जी आई आहे, ए चालू नको करू, आई आहे त्या आईकडल्या मायबापाच्या म्हणजे आजी आजोबांचं काय प्रकल्पग्रस्त आहे, तर तुला नॉमिनी करून त्याचा उपयोग घेता येतो, जर याच्या अगोदर तसा कोणी घेतला नसल तर. काय म्हणलो मी, तुझी आई आहे, आईचा बाप म्हणजे तू आज्याच, आणि बापाचा बाप बी तू आज्याच. आईचे वडील आणि आईची माय यांचं प्रकल्पग्रस्त आहे तर ते तुला वापरता येते कंसात, त्याचा याच्या अगोदर कोणीही वापर केलेला नसावा. It's okay, got it. हा, आता पहा, विभागीय उपसंचालक यांच्याकडून पडताळणी केलेले खेळाडू प्रमाण प्रमाणपत्र. खेळाडू प्रमाणपत्राचा जर बुगा केला, कुठून गेम आणले?
कोणं सर्टिफिकेट दिले, किती पैसे ठरवले, झोपेत मारणार भिकार चोटावे तुम्ही. ओरिजिनल गोरगरिबाचं पोरगं खरा गेम खेळणारा, त्याच्याकडे पैसे नसल्यामुळे त्याच्याकडे सर्टिफिकेट नाही, पण दीड दीड लाखात तुम्ही सर्टिफिकेट विकले. काही जण नोकरी लागले असतील, काही लागणारे असतील, पण एक गोष्ट लक्षात घ्या, आपण कोणाच तरी भागा खाल्लेत याचाही आपल्याला जरासा विचार यावा. सर्टिफिकेट घेणाऱ्यांनी आणि देणाऱ्यांनी दोघांनी लक्षात घ्या की बाबा ओरिजिनल गोरगरीब आहे, त्याच्याकडे पैसे नसतील, त्याचा गेम चांगला असेल तर त्याचं सर्टिफिकेट त्याला मिळावं यासाठी तुम्ही प्रयत्न करा. कारण कोणी असो का नसो वरचा हिशेब आपला बरोबर करते. हां पहा, <clears throat> home guard प्रमाणपत्र, तर याच्यात महत्त्वाची गोष्ट आहे त्याची ड्युटीचे काहीतरी कालावधी आहे, तो परफेक्ट पाहिजे है ना. किती दिवस आहे? सात एक हजार ऐंशी दिवस एवढा कालखंड त्यानं त्या पदामध्ये घातलेला असेल तर त्याला ते प्रमाणपत्र भेटते आणि ते प्रमाणपत्र भेटल्यावर त्याला पोलीस भरतीमध्ये हे आरक्षण घेता येते होमगार्डच्या विशेष जागेचं. पोलीस पाल्य याचंही प्रमाणपत्र लागते. माजी सैनिक, माजी सैनिक उमेदवाराचे आर्मी ग्रॅज्युएशन, आधार कार्ड, हा हे मात्र महत्त्वाचं. आधार कार्डला काय होतंय, तुझी जन्मतारीख इकडे वेगळी आणि तिकडे वेगळी, तर आधार कार्डमध्ये फक्त दोन दुरुस्त्या करता येतात बाब्या. किती? दोन. तर त्या दोन्ही दुरुस्त्या एकदाच करून घ्यायच्या. काय होतं माहिती आहे का, तुला तहान लागल्यावर ईर खांदायची लय सवय, तर आताच काय झक मारायची मारायची, काय ताण घ्यायचा घ्यायचा, कारण नंतर रपकन डिसेंबरला भरती पडली, फेब्रुवारीला जिकडे तिकडे. मागं एवढ्या पावसात त्यांनी तुमचा विचार केला का? केलाच नाही. मग पावसात विचार केला तर हे तर वातावरण हिवाळ्याचं उन्हाळ्याचं लय भारी वातावरण असते, गार हवा, खाली तू इंद्रायणीचा माळ है ना, ये आखे <laughs> कितनी खूबसूरत हो तुम, बरोबर आहे का नाही बापा? चालेल नाही. हा नगमी जुल्फे ये आंखें नम क्यों है, बरोबर आहे का नाही? हमें पाया ही नहीं तो खोने का गम क्यों है. पोराला चॅलेंज आहे का? तर माजी सैनिक, माजी सैनिक उमेदवाराचे Aadhaar card, PAN card, driving licence हे अतिशय महत्त्वाचा भाग आहे. याच्यामध्ये लायसनमध्ये लक्षात घ्या, L M V, N T कोणतंही लायसन चालतंय, फक्त चार चाकी असावं. नाही तू म्हणशील सर मी ऑटो चालवतो पण माझ्या ऑटोच्या मागून एक चाक गुंडाळलेलं आहे, असं लय मारायला पाहिजे तुला. रस्त्यावर किती चाकं टेकायले ते लक्षात घे. तीन हा, मागं तू पाच चाकं लटकेव, पण रस्त्यावर चालणारे चाकं किती आहेत ते महत्वाचे आहेत. मग तू म्हणशील सर एस टील तर सहा चाकं असतात, चारपेक्षा अधिक किती चाकं चालवतो, तुला हे लायसन तुझ्याकडे असायला पाहिजे. हलके वाहन चालवण्याचा टी आर परवाना असावा. लर्निंग लायसनवर भरती देता येत नाही. काय म्हणलो मी? लर्निंग लायसनवर भरती देता येत नाही, कारण त्याच्यात लिहिलं लिहिलं असतंय चालक शिकत आहे. मग शिकत असल्यावर तुला आठ येतील का, टी येईल का, सी येईल का, एच काढता येईल का? त्याच्यात तू अधिकाऱ्याला उडवशील का नाही? नाही. म्हणून लक्षात घे. ओके. हा बाकी हा सिलेबस पेपर मराठी पंचवीस, गणित पंचवीस, बुद्धिमत्ता पंचवीस, जी के ChaluGhadamodi पंचवीस. पेपर कशाचा? तर पोलीस शिपाई आणि एस आर पी एफला पेपर सारखाच.
पहा, पोलीस शिपाई आणि एस आर पी एफला पेपर सारखा, मराठीला पंचवीस मार्क, गणितला पंचवीस मार्क, बुद्धिमत्तेला पंचवीस मार्क, जी के मध्ये चालू घडामोडी इन्क्लूड असणारे पंचवीस मार्क, शंभर मार्काचा पेपर. या पेपरला नव्वद मिनिटाचा वेळ आणि ग्राउंड पन्नास मार्क. इकडे एस आर पी एफला शंभर मार्काचं ग्राउंड, शंभर मार्काचा पेपर, जिल्हा पोलीसला शंभर मार्काचा पेपर, पन्नास मार्काचं ग्राउंड. यस, आता पहा लक्षात घ्या, लेखी परीक्षा शंभर गुण, शंभर प्रश्न विभाजन फक्त ड्रायव्हरसाठी. मग ड्रायव्हरसाठी मराठीचे प्रश्न वीस आहेत, गणिताचे वीस आहेत, बुद्धिमत्तेचे वीस आहेत, जीकेचे वीस आहेत, मात्र वाहतूक नियमाचे वीस प्रश्न. यासाठी आर टी ओ ॲक्ट हा मोबाईलमध्ये आताच डाउनलोड करायचा. ज्याला कोणाला वाटलं बाबा की माझी हाईट काय आहे, कमी आहे, कारण तुला इथं दोन इंच सूट आहे ना, ज्या पोराची हाईट दोन इंच सूट आहे त्याला इथं चान्स आहे ना एकशे त्रेसष्ट वर, त्या पोराने इथं काय करायचं, आर टी ओ ॲक्ट मोबाईलमध्ये डाउनलोड करायचा, त्याचा अभ्यास आताच करायचा, बाकी सिलेबस सेम. आता पहा मैदानी परीक्षेसाठी लागणारे गुण, तर हे पात्रता सांगितल्यात आपण, फक्त कोणते डॉक्युमेंट लागतात, लायसन कोणतं लागतंय. हा, तर याच्यामध्ये हे पोलीस शिपाई व्हायचं तुला छाती एकोणऐंशी लागते, पाच सेंटीमीटर ती फुगली पाहिजे, फुगताना तुला उभं कसं राहायचं हे तुला कळालं पाहिजे, है ना. पहिला ढिल्या ढुल्यावानी उभं राहिला, चलताना चलवतो असे हात करत, तर मग तुला उभं राहताना वांदे होतील का नाही? तर ते जरासा श्वास सोडलेला असावा, रपकन श्वास घेता यावा, ते तुझ्या पोटावर रप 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 मारते, मारू दे, बॉडी स्टेट सोडायचीच नाही. पहिलाच गेला, कित्येक पोरांची छाती फुगून आहे तुमची, आ हे वांदे होतात. त्याच्यानंतर सोळाशे मीटरला पाच मिनिट दहा सेकंदाचा वेळ आहे, वीस गुण आहे. शंभर मीटरला अकरा पॉईंट पन्नास सेकंद आहे, पंधरा गुण आहे. गोळाफेक साडेआठ मीटरचा आहे, त्याला पंधरा गुण आहेत. हे झालं पोलीस शिपाई. मुलीला आठशे मीटर दोन मिनिट पन्नास सेकंदात वीस गुणाची परी वीस गुण आहेत. शंभर मीटर पळायला चौदा सेकंद कालावधी आहे, पंधरा गुण आहेत. गोळा सहा मीटर फेकायला पंधरा गुण आहेत. अशा पद्धतीनं तुमचं ग्राउंड आहे पन्नास मार्क पन्नास मार्क, पोलीस शिपाई पोलीस शिपाई. पुढे इकडे पहा, हा एस आर पी एफ मैदानीसाठी शंभर मार्काचं ग्राउंड आहे. मग त्याच्यात काय, छाती एकोणऐंशी, पाच सेंटीमीटर फुगायची, ओके. त्यानंतर पाच किलोमीटर पळायचे, पंचवीस मिनिटाचा कालावधी आहे, पन्नास गुण आहे. शंभर मीटर पळायचे, अकरा पॉईंट पन्नास सेकंदाचा कालावधी आहे, पंचवीस गुण आहे. गोळा फेकायचा आहे साडेआठ मीटरचा, गुण आहेत पंचवीस गुण. असं शंभर मार्काचं ग्राउंड, शंभर मार्काची लेखी एस आर पी एफ. चला आता ड्रायव्हर मैदानी गुण काय, तुला चालक व्हायचंय पहिलं तर तुझ्याकडे असेल लायसन लागल, एल यू एम लागल, टी आर लागल, है ना. महत्वाची गोष्ट काय, एन टी लागल, काय जे लायसन लागतील ते लागेल. हा आता पहा, ड्रायव्हर मैदानी गुण पन्नास, छाती एकोणऐंशी, फुगून पाच सेंटीमीटर, सोळाशे मीटरला पाच मिनिट दहा सेकंद, गुण इथं तीस, आतापर्यंत तिकडे वेगळे होते, इथं वेगळे. गोळाफेक साडेआठ मीटर, इथं गुण वीस, वीस आणि तीस पन्नास. मग याच्यामध्ये काय नाही भाऊ, शंभर मीटर नाही. याच्यामध्ये काय नाही, हा एवढी गोष्ट लक्षात घ्यायची. आता मुलील पाय आठशे मीटर दोन मिनिट पन्नास सेकंदात तीस गुण, गोळाफेक सहा मीटर पेक्षा जास्त वीस गुण. चला याच्यात शंभर मीटर नाही, मग ज्याचा शंभर मीटर टायमिंगचा वांधे आलेत त्याला हा चान्स आहे. पण सोबत याच्याकडं वाहनधारक परवाना लागल, तो नसेल तर ही भरती आपल्याला देता येणार नाही. याच्यात एक बेनिफिट काय आहे तर मुलाला दोन इंच उंचीमध्ये सूट आहे, हा एक याचा बेनिफिट. चला महाराष्ट्र पोलीस सिलेबस हा आपल्याला नंतर पाहायचा आहे. तर अशा पद्धतीनं डॉक्युमेंटच्या मागं लागा, आत्ता डॉक्युमेंट काढून घ्या, ऐन टायमाला तारांबळ उडते. आणि कसं असते, आपण गोरगरीब ग्रामीण भागातले लोक आहेत, आपल्याकडे तेवढा पैसा नाही, कारण ऐन टायमाला कुठलाही डॉक्युमेंट आपण वेळेत काढून घ्यायला पैसा अतिरिक्त मोजावा लागतो, मायबापाला बिनाकामी ताण द्यायचा नाही. म्हणून सध्या एक भाऊ म्हणून सांगालो की पहिले एन सी एल याचं काम आत्ताच काढून घ्यायचं. दुसरं ओपन कॅटेगरीच्या पोरांनी एस सी बी सी ज्यांनी काढलं नसेल, जस्ट बारावी झाली त्या पोरांनी ते सर्टिफिकेट आत्ताच काढून घ्यायचं. तिसरं अधिवास प्रमाणपत्र नॅशनॅलिटी आत्ताच काढून घ्यायची. हे तहसीलमधले डॉक्युमेंट हा, बाकी तर आपल्याला दहावी बारावी टी सी बी सी हे डॉक्युमेंट आपले असतात, पण नसणारं डॉक्युमेंट म्हणजे एन सी एल, नसणारं डॉक्युमेंट म्हणजे नॅशनॅलिटी, नसणारं डॉक्युमेंट म्हणजे संगणक प्रमाणपत्र असते काहीकडे. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट, जर भरतीला चार पाच महिने भेटले तर याच्या अगोदर कोणी ड्रायव्हिंग लायसन्स किंवा ड्रायव्हिंग क्लासेस करत असाल तर हां तर एका महिन्यात तोही आपल्याला भेटून जाते. पंधरा मार्काची परीक्षा असते, आर टी ओ ॲक्ट मोबाईलमध्ये घ्यायचा, म्हणजे आपल्याला एक चान्स भेटतो चालक भरतीचा द्यायचा. यावर्षी पहा जे पोरं इकडं नाही लागले पण ते चालक भरतीला लागले, चालक भरतीच्या जागा पुन्हा देखील यावर्षी जास्त असतील. बॅट्समनला दहावी पास असणाऱ्या पोरांनी मात्र ते प्रमाणपत्र भेटते, ते प्रमाणपत्र घ्या. त्याच्यानंतर वाद्याची थोडी नंतर एका महिन्यात ते तेवढं कळतंय आपल्याला, वाद्य वाजवता बी येतंय आणि ओळखता बी येते, म्हणून तिथं काही तुमचा निकाल जाणार नाही आहे. म्हणून सर्वांनी कागदपत्र अतिशय टापटीप, आपली फाईल, त्याच्यानंतर नावातल्या चुका, जन्मतारखेतल्या चुका, आई आईवडिलांच्या नावातल्या चुका, ह्या प्रत्येक गोष्टी नीट निहाळून पाहायच्या. पुन्हा ऐन टायमाला आपली तारांबळ उडू नाही याची काळजी प्रत्येकाने घ्यायची आणि आतापासून अभ्यासाला लागायची. आपली जी बॅच होती पोलीस भरतीची तर तिच्यावर सूट आहे वीस टक्के, पहिलीच बॅच आहे दोनशे रुपयाची का काय दोनशे पंधराची, आणि पुन्हा वीस टक्के सूट म्हणल्यावर झाला त्याच्यात बी हीच दोन्ही चाळीस मायनस, चल द्या, कळलं का? तर ही बॅच पोलीस भरतीच्या पोरांना विनंती आहे की बाबा दररोज लाईव्ह क्लास चालू आहे, बारा वाजल्यापासून महाराष्ट्रात सर्वाधिक पोरं जास्त आहेत. आणि नुकताच एका मुलीचा फोन आलाय, म्हणजे अतिशय भावनिक झालो आपण की बाबा लेकरं विसरत नाही जर तुम्ही त्यांच्यासाठी काही चांगलं केलं असेल तर. ऑनलाईन ऑफलाईन प्रत्येक क्षेत्र, त्याच्यानंतर रविवार देखील लेकरांना सुट्टी नाही, दररोज कार्यशाळा बावीस कार्यशाळा पूर्ण बुक केलेल्या आहेत. पोरांना सांगतो फक्त इथं करमण्याचं नाटक सांगू नका. आजच दहा ट्रॅक म्हणजे लाल माती आणायलोत, त्याच्यानंतर उद्या ग्राउंडची पुन्हा उंची वाढवायलोत आणि कामाला लागलोत. ज्या पोरांना वाटलं त्यांनी परभणीत या, कळलं का? सहा महिने स्वतः झोकून द्या, थोडंफार ॲडजस्ट करता येईल, पण समजा फीस चाळीस असेल आणि तुम्हाला वीसच घ्या तर मला गरिबाची लय काळजी आहे, पण मी तुमच्यामुळं गरीब होणार नाही याची पण काळजी महिमल घ्यावं लागत असते, हे आवर्जून लक्षात घ्या. त्यामुळे ताण घेऊ नका. ल बचेंगे तो और लढेंगे. या भरतीमध्ये जे जे पोरं मागील भरतीत कशामुळं का चुकलात, कशामुळं है ना आपला रिझल्ट गेलाय, याचा थोडा अभ्यास करा, कामाला लागा, नक्की रिझल्ट आपला असेल. भरती बारा हजार पदांची आहे, म्हणजे मॉब मोठा आहे, पण बारा हजार पदांची जरी भरती असेल तर फॉर्म भरणाऱ्याची संख्या अठरा लाख आहे, हे पण लक्षात घ्या. मग अठरा लाख असतील तर बारा हजार म्हणल्यावर एक गोष्ट लक्षात घ्या, बारा एक बारा, सहा बारा पंचे साठ, पंधराशे पोरांबरोबर एकाचं तुमच्या कॉम्पिटिशन आहे. आणि कुठल्याही महाराष्ट्रातल्या क्लासमध्ये एका हॉलमध्ये शंभर पोरं असतील, त्याच्यात आपण पहिला नसेल तर तसे लय डबके महाराष्ट्रात आहे, त्या प्रत्येक डबक्यात एक टॉपर आहे, तो देखील तुमचा कॉम्पिटिटर आहे. स्पर्धा परीक्षेमध्ये मित्र, भाऊ, बहीण काहीच नसते. आपली स्पर्धा आपल्यासोबत आहे, दर दिवसासोबत आहे, दिवसातल्या संकटासोबत आहे, सिलेबससोबत आहे आणि दररोज आपल्यात काहीतरी प्रगती झाली पाहिजे, त्या प्रगतीसोबत आहे. म्हणून आपला रिझल्ट यावा यासाठी जरासं पेटून उठा, तीन चार महिने पुन्हा जरासं झोकून द्या. मोबाईल, इंस्टाग्राम, बाकीचे चाळे जरासे बंद करून सिलेबसशी जरासे एकनिष्ठ व्हा, अभ्यासाशी एकनिष्ठ व्हा, जरासं मायबापाचा चेहरा आठवा आणि त्यांचे स्वप्न पूर्ण करा. मागील वर्षी जे जे पोरं या दोन तीन महिन्यात लागले त्यांच्या गावात गुलाल, त्यांच्या गावात त्यांच्या मिरवणुकी, त्यांचं है ना गाजलेलं गाणं उमगाया बापरे, तर या गाण्यानं तुम्हालाही ताण आला, त्यांनी लय मोठमोठं फेकलं असेल, फेकू द्या, पण तुमचाही तो दिवस आला पाहिजे. तुमच्याही गावात तुमच्या अंगावर गुलाल फेकला पाहिजे आणि तुमच्याही गावामध्ये तुमची मिरवणूक झाली पाहिजे. तुमचा बाप हसत तुमच्याकडे पाहिला पाहिजे, तुम्ही पळत गेले पाहिजे. त्याच्यानंतर तो पी टी एचा दिवस तुमच्या डोक्यातला तो फेटा बापाच्या डोक्यात घालण्याचं स्वप्न तुम्हाला साकार करण्यासाठी भरभरून शुभेच्छा. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.